यामध्ये तुम्हाला जास्त काही नाही, फक्त टू टू फोर फोर पीसेसचे सेट येतात, ज्यात तुम्हाला सायझेस सुद्धा अवेलेबल करून दिले जातात. एकदम जॉर्जेट फॅब्रिकवरती तुम्हाला इथे कलेक्शन इथे बघायला मिळणार मित्रांनो. आणि यावरती तुम्ही इथे वर्क इथे बघू शकता, थ्रेड वर्क सोबत तुम्हाला प्लस स्टोन वर्क इथे सुद्धा बघायला मिळणार आहे. आता गाऊनमध्ये दोनशे पंचवीस रुपयापासून स्टार्टिंग प्राइस तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. तर मित्रांनो तुमची खूप जास्त डिमांड होती की गाऊनचं कॉन्सेप्टवरती आमच्यासाठी कलेक्शन कधी आणणार आहात. ज्या प्रकारचा आपल्याकडे सीझन असतो त्या प्रकारचं कलेक्शन आपल्याकडे ajitzone तुम्हाला भेटून जातं मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत करते तुमचं ajitzone Marathi YouTube चॅनलवरती मित्रांनो. तर आज तुमच्यासाठी स्पेशल कलेक्शन कसलं तर गाऊनचं. तर मित्रांनो तुमची खूप जास्त डिमांड होती की गाऊनचं कॉन्सेप्टवरती आमच्यासाठी कलेक्शन कधी आणणार आहात. तर मित्रांनो तुमच्यासाठी खास कलेक्शन मी घेऊन आलेले आहे. तर तुम्ही ज्या गोष्टीचा इतके दिवसापासून जो वेट करत होता त्या मी त्या कॉन्सेप्टवरती आज मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेला आहे मित्रांनो. तर कलेक्शन तुमच्या समोर आहे मित्रांनो. आता सध्या ईदचा सीझन स्टार्ट झालेला आहे, त्यामुळे कस्टमरांचा खूप जास्त रस आहे, म्हणून मी तुमच्यासाठी व्हिडिओ थोडा लेट घेऊन येत असते. बट मी तुम्हाला पूर्ण प्रयत्न करते की तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मी थोडी बहुत काही का असेना पण मी इन्फॉर्मेशन देऊ शकते तुम्हाला असं. तर मित्रांनो तुम्ही इकडे बघू शकता आपलं जे पण पूर्ण काउंटर आहे, इथे गाऊन्सची व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता, अनगिनत व्हरायटी तुम्हाला इथे बघायला मिळणार मित्रांनो. गाऊन्समध्ये तुम्हाला क्रॉप टॉप्स मिळतील किंवा शरारा पॅटर्न तुम्हाला इथे बघायला मिळतात किंवा त्यानंतर तुम्हाला नायरा सूट सुद्धा इथे बघायला मिळतात. अनगिनत व्हरायटी, तुम्हाला जे पॅटर्न, जे लेटेस्ट डिझाईन, जसं तुम्ही इन्स्टावरती रील्स स्क्रॉल करत असतात त्यावरती नवीन पॅटर्न दिसला का तुम्हाला असं वाटतं हा पॅटर्न आपल्याकडे मार्केटमध्ये आपल्या गावात कधी येणार आहे, आपल्या शहरात कधी येणार आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या पण शहरात आपल्या पण गावात असा पॅटर्न आला पाहिजे, तर तुमच्यासाठी हे खास व्हिडिओ कशासाठी असतात की तुम्ही एका बिझनेसमॅन जे होलसेलर असतात तुम्ही त्यांच्यासोबत बिझनेस स्टार्ट करतात, तुम्ही त्यांच्यासोबत जुळून एक बिझनेस स्टार्ट करतात, तुमची जी व्हरायटी असते ती तुम्ही एका छोट्या छोट्या गावखेड्यात पोहोचवत असतात आणि तिथूनच तुमच्याकडे कस्टमर येतात मित्रांनो. तर मित्रांनो ही जी व्हरायटी आहे ना ही एकदम रेग्युलर चालणारी गोष्ट आहे. रेग्युलर म्हणजे कसं, तर आता जसे की ईद आहे, काहीतरी सीझन असतो, जसे दिवाळी आहे, काहीतरी ईद आहे स्पेशल, जसे पार्टीवेअर कलेक्शन त्या टाईपचे एक सर्व कलेक्शन आहे मित्रांनो. शा लग्नासाठी लग्न समारंभ असतो तिथेही याची डिमांड खूप जास्त असते मित्रांनो. तर या टाईपचं कलेक्शन जर तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवतात ना तर तुमच्याकडे जे गर्लिश असतात ना गर्ल्स, ते तुमच्याकडे दुकानाकडे खूप जास्त अट्रॅक्ट होऊन तुमच्याकडे जे पीसेस त्यांना डिझाईन जी आवडते ना ती घेतातच मित्रांनो. तर आपल्याकडे फक्त गाऊनमध्ये दोनशे पंचवीस रुपयापासून स्टार्टिंग प्राइस तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. व्हरायटी तुमच्या समोर आहे, व्हरायटी तुम्ही स्वतःही इथे बघू शकता मित्रांनो. फुल स्लीव्हजमध्ये सुद्धा जर तुम्हाला कलेक्शन पाहिजे असेल तर तुम्हाला फुल स्लीव्हजमध्ये सुद्धा कलेक्शन चांगल्या प्रकारे इथे बघायला मिळतं.
कलेक्शन बघू शकता, एकदम जॉर्जेट फॅब्रिकवरती तुम्हाला इथे कलेक्शन इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि यावरती तुम्ही इथे वर्क इथे बघू शकता, थ्रेड वर्क सोबत तुम्हाला प्लस स्टोन वर्क इथे सुद्धा बघायला मिळणार आहे. आणि नेकची डिझाईन तुम्ही स्वतः तुमच्या समोर आहे, नेकची डिझाईन तुम्ही बघू शकता. विथ तुम्हाला फोर लेस बॉर्डर सोबत तुम्हाला हा दुपट्टाही बघायला मिळणार आहे मित्रांनो. प्युअरचा तुम्हाला इथे दुपट्टा बघायला मिळते. त्यानंतर प्लस यामध्ये अस्तरची क्वालिटी सुद्धा तुम्ही इथे बघू शकता, अस्तरची क्वालिटी सुद्धा तुम्हाला एकदम बेस्ट क्वालिटी इथे दिली जाते. त्यानंतर प्लस यात कॅनकॅन तुम्ही इथे बघू शकता, कॅनकॅन कशा पद्धतीने जे अटॅच केलेले, जे कॅनकॅन लावलेले आहे, प्लस जे अस्तर आहे आणि पूर्ण फिनिशिंग वाईज तुम्हाला सारे आर्टिकल्स दिले जातात. जे न्यू अरायवल्स येतात मी तुमच्याकडे पूर्ण पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते मित्रांनो. बॅग पण तुम्ही इथे बघू शकता, डीप डीप बॅग सोबत सुद्धा तुम्हाला जर पाहिजे असेल तर या टाईपचे कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो. पूर्ण जो कलेक्शन आहे एकदम प्रिटी आणि सुंदर. जी पण नवीन डिझाईन लॉन्च होते ती लगेच तुम्हाला जर कुठे भेटणार आहे ते फक्त ajitzone. Ajit Zone ही अशी एक ब्रँड आहे जिथे तुम्हाला वुमन्स वेअरची लाखो व्हरायटी तुम्हाला एका छतखाली प्रोव्हाइड करून दिली जातात. आता जसं शरारा आहे, ज्या प्रकारचा आपल्याकडे सीझन असतो त्या प्रकारचं कलेक्शन आपल्याकडे ajitzone मध्ये तुम्हाला भेटून जातं मित्रांनो. तर शराराची डिझाईनही तुम्ही बघू शकता, पूर्ण प्युअर जॉर्जेट फॅब्रिकवरती तुम्हाला शराराची इथे डिझाईन बघायला भेटते. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता जो लाईट लव्हेंडर कलरवरती जे कॉम्बिनेशन सोबत धाग्याचं वर्क दिलेलं आहे, मशीन वर्क, तर ते तुम्ही इथे बघू शकता. प्लस सिक्वेन्स आणि स्टोन वर्क तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि त्यासोबत तुम्हाला विथ दुपट्टाही दिला जातो मित्रांनो. आणि जो शराराचा जो फ्लेअर आहे, फ्लेअर तुमच्या समोर आहे मित्रांनो. आणि जे प्लेट्स बनवले, छोटे छोटे प्लेट्स, ते तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीने बनवले, जेणेकरून तुम्ही कसंही याला वॉश करा. आणि आता तुम्हाला वाटत असेल की हे जे आपण वॉश केलं त्याच्यानंतर निघून जाणार आहे, पण मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता मी माझ्या हाताने कशा पद्धतीने त्याला रफ करते, बट नाही निघत आहे. तर मित्रांनो या टाईपची क्वालिटी आम्ही प्रोव्हाइड करत असतो तुम्हाला फक्त एका होलसेल रेटमध्ये मित्रांनो. जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे गाऊन क्रॉप टॉपमध्ये तुम्हाला फक्त दोनशे पंचवीस रुपयापासून स्टार्टिंग प्राईसमध्ये इथे कलेक्शन बघायला मिळते मित्रांनो. आणि नेक्स्ट आपला कलर तुम्ही इथे बघू शकता, एकदम येलो कलरमध्ये तुम्हाला हा कलेक्शन इथे बघायला मिळणार आहे, एकदम छान आणि सुंदर कलर मित्रांनो. तुम्ही इथे बघू शकता जे टॉपवरती जे वर्क केलेलं आहे पूर्ण ओरिजिनल गोल्डन मिरर वर्कवरती जे वर्क तुम्हाला इथे बघायला मिळते, plus stone work plus hand work, आणि ज्यासोबत जे थ्रेड वर्क केलेलं आहे सिक्वेन्समध्ये त्याचा लुक ते एकदम ऑसम बघायला मिळतो मित्रांनो. तर लुक तुम्ही तुमच्या समोर आहे, लुक बघू शकता एकदम छान आणि सुंदर. यामध्ये तुम्हाला जास्त काही नाही, फक्त टू टू फोर फोर पीसेसचे सेट येतात, ज्यात तुम्हाला सायझेस सुद्धा अवेलेबल करून दिले जातात. आता काहींना जर बॉल गाऊन सुद्धा जर पाहिजे असेल तर बॉल गाऊनची सुद्धा अनगिनत व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल होऊन जाते मित्रांनो. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम प्रिन्सेस टाईप तुम्हाला इथे बघू शकता मित्रांनो, या टाईपची व्हरायटी सुद्धा तुम्हाला ajitzone provide करून देते एका होलसेल रेटमध्ये मित्रांनो. व्हरायटी तुमच्या समोर आहे मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता वर्क जे केलेलं आहे, जे हँड्सवरती जे फ्रिल्स दिलेले आहे ते कशा पद्धतीने त्याचा वर्क येतोय. आणि बॅक तर तुम्ही इथे बघू शकता, बॅक तुमच्या समोरच आहे मित्रांनो. या टाईपची व्हरायटी तुम्ही घरी बसल्या बसल्याही ऑर्डर प्लेस करू शकता मित्रांनो. एका व्हिडिओमध्ये हे सर्व काही दाखवणं पॉसिबल नसतं, तर व्हरायटी तुमच्या समोर आहे, व्हरायटी तुम्ही बघू शकता कशा टाईपची व्हरायटी तुम्हाला इथे बघायला मिळणार मित्रांनो. एक से बढ़कर एक व्हरायटी इथे मिळते मित्रांनो. तर तुम्हाला काय वाटतं, यातला जर कोणताही पीस तुम्हाला आवडत असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही जो आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती टाकू शकता मित्रांनो आणि घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकता. पण मित्रांनो कधी पण मी तुम्हाला एकच गोष्ट सांगत असते की आपल्याकडे सिंगल पीस अवेलेबल होत नाही, तर तुम्ही प्लीज सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट नका करत जाऊ, ओनली फॉर होलसेल मित्रांनो. तर व्हरायटी तुमच्या समोर आहे, बघू शकता. या टाईपची व्हरायटी तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकता मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.